आता या कृषी क्षेत्राचा तुम्हाला एवढा अनुभव आहे, तर कृषी उद्योजक जे आहेत अ, किंवा विशेषतः महिला अ, यांना कुठल्या प्रकारच्या संधी अ, उपलब्ध आहेत?
हं. हं. आपल्या देशामध्ये राज्य सरकार असो किंवा केंद्र शासनाच्या आणि वर्ल्ड बँकेच्या, जागतिक बँकेच्या, आशियाई विकास बँकेच्या अशा बऱ्याचशा योजना आहेत.
हं.
त्यामार्फत शेतकरी असतील, शेतकरी उत्पादक समूह असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, त्यांना बऱ्याचशा योजना केंद्र, राज्य आणि जागतिक बँकेनं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र he execution करत असते.
हं, हं. हं. हं.
त्यामध्ये P M G P, Prime Minister Employment Generation Programme, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, सी एम जी पी म्हणजे Chief Minister Employment Generation Programme, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पी एम एफ ई केंद्र शासनाची योजना आहे, Prime Minister Formalisation of Medium Enterprises.
हं. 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 अच्छा. अच्छा.
तर आणि काही स्टार्टअप स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये अजून बऱ्याचशा मिनिस्ट्री ऑफ फूड्स प्रोसेसिंगच्या स्कीम आहेत.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये महिलांना खास विशेष करून आहे की P M G P, C M G P ज्या योजना आहेत, तर त्याच्यामध्ये पस्तीस टक्के अनुदान आहे, जेणेकरून महिला आणि कॅटेगरी विशेषतः, बाकी ओपनला त्याच्यात पंचवीस आणि पंधरा आहे, पण महिलांना कुठल्याही कास्टची गरज नाही.
हं. ओह! हं. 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 अच्छा.
प्लस महिलांना उद्योग उभारणीसाठी जे लोन भेटतं विदाऊट कोलॅटरल दोन कोटी ते पाच कोटीपर्यंत, त्याच्यामध्ये C G D M C योजना आहे, Credit ट्र Fund Trust Medium Enterprises, Small and Medium Enterprises.
हं. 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 हं.
त्या योजनेमध्ये कुठल्याही तारणशिवाय महिलांना फर्स्ट प्रेफरन्समध्ये हे फंडिंग भेटतं.
हं. हं.
त्याच्यामुळं महिलांना विशेष करून स्टा चांगलं स्थान आहे. स्टार्टअप इंडिया पण सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे.
हं.
तर ज्या महिलांना स्टँडअप इंडियामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किंवा प्रोजेक्ट्स करायचे असेल, त्याच्यासुद्धा गव्हर्नमेंट प्रेफरन्स देत आहे.